नमस्कार मंडळी, गावाकडचे टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी का नाही, दादा वहिनीच्या घरात आज दीपावलीचा कोणता पदार्थ होणार आहे तर ते तुम्हाला सांगतो बघा. तर मंडळी आज आम्ही बनवणार आहे मस्त साजूक तुपातलं नाही नाजूक असं रव्याचं लाडू, जिभेवर ठेवता क्षणी इरगळणार आहे आणि इरगळल्यानंतर तुम्हाला कळणार बी नाही लाडू कुठे गेलं, एवढं भारी का नाही लाडू आज होणार आहे बघा. आणि खास करून आपल्याकडं रव्याचं लाडू का नाही नागपंचमीला बी बनवतात, दिवाळीला बी बनवतात, अजून कुठं तुम्ही इकडे तिकडे प्रवासाला जाणार असताना प्रवासाला जर जाणार असाल तरीसुद्धा हे लाडू बनवतात. पण आता आपण खास दीपावलीसाठी का नाही हे रव्याचं लाडू साजूक तुपातलं बनवणार आहे बघा. त्यामुळे रेसिपी त्यामुळे पदार्थ लय झकास होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ज्यावेळी हे लाडू बनवताना जे पाक धरताय की नाही त्यावेळी होणाऱ्या चुका आणि त्याच्यावरती उपाय हे सगळं आज कारभारीण तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, चुकू नका अजिबात. हा जर व्हिडिओ बघितला आणि रव्याचा लाडू तुम्ही बनवायला घेतला तर बिलकुल चुकणार नाही आणि लाडू सगळ्यांना आवडतील असं झकास लाडू होणार आहे. त्यामुळे करूयात आजच्या या रेसिपीला सुरुवात.
तर आज आपण बनवणार आहे मस्त आहे ना मौसूद रव्याचा लाडू बनवणार आहे. तर ते रव्याचा लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. त्यासाठी आपण इकडे घेतलेले आहे पाव किलो रवा घेतलेले आहे आणि पाव किलो आहे ना आपण इकडे साखर घेतलेले आहे आणि इकडे आपण येलदोड थोडंसं बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे बघा अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी आहे ना आपण इकडे तूप घेतलेले आहे. तर आता आपल्याला ना हे रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण गॅस पेटून घेतलेले आहे आणि इकडे आपण कढई सुद्धा ठेवलेले आहे. तर कढईत आहे ना आपण तूप घालूया. ह्यातलं निम्मा तूप आहे ना आपण आता घालूया आणि थोडंसं आहे ना आपल्याला नंतर घालायचं आहे. थोडंसं आपण तूप आहे ना विरघळून घ्यायचं आहे. तर आता थोडंफार गरम सुद्धा झालेलेच आहे, त्यामध्ये आपण घालूया. इकडे आपण आहे ना पाव किलो हे रवा घेतलेले आहे. मस्त आहे ना असं मौसूद आहे ना रवा भाजायला पाहिजे. आपण रवा किती भाजून घेतो ना तेवढा आपली रवा आहे ना मस्त असं मौसूद होतात. त्यामुळे आपण रवा भाजून घेताना चांगलंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सतत आहे ना असं हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडे ना एकसारखाच आहे ना रवा भाजला पाहिजे. नाहीतर आपण इथे घातले की आपण बाजूला ठेवले की म्हणजे काय होतंय ते खाली रवा आहे ना करपू शकते. त्यामुळे आपण सतत आहे ना असं हलवत हलवत आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. आता हे सुद्धा मी तूप घालते रव्यामध्ये. तर आता आपल्याला रवा आहे ना चांगला असं भाजून घ्यायचा आहे. थोडंसं कलर बदलूसपर्यंत ना आपल्याला हे रवा भाजून घ्यायचं. रवा भाजायला ना थोडासा वेळ लागतो, पण चांगलं असं भाजून घ्यायचं म्हणजे आपल्याला लाडूसुद्धा खायला चविष्ट लागतो. गॅस कमी करून आहे ना आपण चांगलंसं हे रवा भाजून घेऊया.
मग आता आपण मस्त आहे ना या पद्धतीने आपण इकडे रवा भाजून घेतलेला आहे. बघू शकताय रंग सुद्धा आहे ना थोडंसं बदललेले आहे रव्याचं. असंच आपल्याला ना थोडंसं खरपूस असं भाजून घ्यायचं आणि मस्त सुगंध पण सुटलेले आहे रव्याचा. आता आपल्याला नाही आता हे गॅस बंद करूया आणि आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. रवा इकडे आहे ना प्लेटमध्ये काढून घेते सगळं. तर आता आपण रवा भाजून घेतलेले आहे. तर आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडे एक पातेलं घेतलेले आहे आणि इकडे बघू शकताय मी ना पाव किलो तर साखर घेतलेले आहे, म्हणजे दोन वाटी आहे. तर आता आपण सगळं साखर घालूया आणि आपण इथं दोन वाटी आपण साखर वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला ना इकडं अर्धापेक्षा कमी आपल्याला ना ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे साखर साखर विरघळण्यासाठी आपल्याला इथं पाणी घालूया. आता आपण गॅस पेटवून घेऊया. नाहीतर तुम्ही ना अर्धा वाटी घातलं तरी पण चालेल. अर्धा वाटी घालायचं असेल तर अजून थोडंसं आपल्याला पाणी वाढवावे लागेल आणि आपल्याला आहे ना चांगलंसं ते साखर विरघळून घ्यायचं आहे. मस्त आहे ना एक तारी पाक यायला पाहिजे आणि आपल्याला ना सतत असं हलवत राहायचं, म्हणजे साखर पूर्ण असं विरघळूसपर्यंत आपण हतत हलवत सतत आहे ना आपण असं हलवत राहिलं की म्हणजे साखर आहे ना खाली चिटकणार नाही. नाहीतर काय होते आपण असंच ठेवलं की म्हणजे पाकाचं वाट बघितलं तर ते साखर आहे ना चिटकू शकते खाली, त्यामुळं आपल्याला असं सारखं असं हलवत राहायचं. मग आता चांगलं असं आहे ना उकळत आहे, बघू शकता शिजत आहे. तर आता आपल्याला ना पाक तयार झालाय का बघायचं. हे बघा मस्त आहे ना असं आपल्याला एक तारीच पाक आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडे एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटमध्ये आपण थोडंसं आहे ना हे पाक घालूया आणि थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. हो आता बघू शकताय आता मस्त आहे ना आपली एक तारी पाक आहे ना तयार झालेले आहे. हे बघा असंच आपल्याला ना हे रवा लाडूसाठी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. मग ह्या पद्धतीनं ह्यामध्ये ना आपण इकडे येलदोड बारीक करून घेतलं ते घालायचं आहे. चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण गॅस बंद करूया आणि ह्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. चांगलं असं आपल्याला सगळं असं खालीवर करून घेऊया. पूर्ण पाकामध्ये ना आपल्याला हे रवा बुडवून घ्यायचा. खालीवर सगळं आपल्याला एकसारखंच आहे ना हे तयार करून घ्यायचं. तर आता आपण आहे ना थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण हे बाजूला ठेवूया थोडंसं गार होण्यासाठी. चांगलं असं आहे ना पाकामध्ये रवासुद्धा मुरेल.
बघा आता आपण आहे ना गार होण्यासाठी ठेवलं होतं, आता गार झालेले आहे. तर आता आपल्याला ना लाडू बांधून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने इकडे आहे ना असं झालेले आहे. तर आता आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचं आहे. मौसूद असं आहे ना हे तयार झालेले आहे. तर आता आपण एवढं बारकं बारकं आहे ना आपल्याला असं लाडू वळून घेऊया. आणि तुम्हाला मोठं पाहिजे असेल तर तुम्ही मोठं सुद्धा आहे ना हे लाडू बांधू शकताय. हे बघा ह्या पद्धतीनं हे लाडू बांधून घ्यायचं आहे. पाक आहे ना चांगलं असं तयार झालं ना म्हणजे आपले लाडू सुद्धा आहे ना मौसूद चांगलं होतंय. आणि रवा भाजून घेताना सुद्धा आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं. आपण किती चांगलं असं भाजून घेतो ना तेवढं आपले लाडू सुद्धा चांगलं होतोय आणि खायला पण मस्त लागतो. आणि लहान मुलं सुद्धा आहे ना ह्या आवडीनं खातील. नाहीतर पाक वगैरे घट्ट झाला ना लाडू सुद्धा घट्ट होतोय, म्हणजे घट्टपणा येतोय आणि ते खायला येत नाही. त्यामुळे आपण पाक आहे ना मऊ धरायचं आणि चांगलं असं आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचं. ह्या पद्धतीने ना मी सगळीकडे लाडू आहे ना तर बांधून घेणार आहे. पटकन आहे ना लाडू तयार होतोय. मग असं आपण या पद्धतीने आहे ना सगळीकडे लाडू आहे ना बांधून घेतलेले आहे. दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण मस्त असं मौसूद लागतं. घरात आजी आजोबा असेल तरी सुद्धा ना हे लाडू शंभर टक्के खाणार. असं या पद्धतीने आहे ना मौसूद हे लाडू तयार झालेले आहे. तर हे बघा.
तर मंडळी मस्तपैकी का नाही मगाशी सांगितल्या पद्धतीनेच एकदम झकासपैकी का नाही हे ravyache ladu तयार आहेत. आता आपण टेस्ट करून बघूयात कसं झाल्यात.
हो हो करा की, हो घ्या की.
वरचंच उचलतो बघ. हा हा मस्त तुपाचा वास आला, मस्त सुगंध सुटला बघ,
हं? होय होय
छान झाल्यात.
झाले ना.
हो, म्हणजे तूप घातल्यामुळे लय भारी सुगंध आला,
हम्म
तोंडात ठेवलं की विरघळणार असे लाडू तयार झालेला.
हं.
मस्त कारवाना झकास.
झाले ना.
होय,
तर तुम्हाला कसं वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.